और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलतर्फे आपणा सर्वांचं स्वागत. भारताचे माजी पहिले केंद्रीय शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जयंतीनिमित्त पिंपरी चिंचवड महापालिकेतर्फे त्यांना अभिवादन करण्यात आले. महापालिकेच्या पिंपरी येथील मुख्य प्रशासकीय इमारतीमध्ये झालेल्या कार्यक्रमात अतिरिक्त आयुक्त तृप्ती सांडभोर यांनी भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी उपायुक्त अण्णा बोदडे, नगररचना विभागाचे सहसंचालक प्रशांत शिंपी, विशेष अधिकारी किरण गायकवाड, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, सामाजिक कार्यकर्ते अजीज शेख, अझर खान, रफिक कुरेशी, हाजी याकूब, आयान शेख, ॲडव्होकेट गणेश मसलेकर, जावेद शहा, रोहन रोकडे, समरीन कुरेशी तसेच महानगरपालिकेच्या विविध विभागातील कर्मचारी उपस्थित होते. मौलाना अबुल कलाम आझाद यांनी भारतीय शिक्षण व्यवस्थेचा पाया मजबूत करण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. त्यांनी त्यांच्या जीवनात शिक्षण, विज्ञान आणि राष्ट्रीय एकता यांना महत्त्व दिले. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे सर्वात प्रभावी साधन आहे, ही मौलाना आझाद यांची भूमिका आजही तितकीच महत्त्वाची आहे. त्यांच्या व्यापक विचारातून शिक्षण क्षेत्रात नवे परिवर्तन घडवण्याची प्रेरणा मिळते. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.